महाराष्ट्रामधील तमाम माझ्या लाडक्या बहिणींचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे जे काही 2100 रुपये ते कधी मिळणार आहेत, महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहेत. बघा, ज्या पण महिलांना अजून एकही रुपया भेटला नाही किंवा ज्या महिलांना फक्त या ठिकाणी पहिलाच हप्ता भेटला, काही महिलांना फक्त निवडणुकीच्या अगोदर फक्त जे काही 7,500 रुपये भेटलेले आहेत त्याच्यावर समाधान मानावं लागलेलं आहे आणि काही महिलांना बघा या ठिकाणी सर्व पैसे येत आहेत. तर या ठिकाणी जर पाहिलं तर आता जानेवारी महिन्याचे 15 दिवससुद्धा उलटलेले आहेत, तरीसुद्धा या महिन्याच्या हप्त्याबाबत कोणतीही माहिती आपल्यासमोर आलेली नाही. हे पैसे कधी मिळणार याची कोणतीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे बघा, जानेवारीचा जो काही हप्ता आहे तो आम्हाला कधी मिळणार असा सवाल अनेक महिलांनी विचारायला सुद्धा या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. तर बघा, या ठिकाणी मध्ये मध्ये खूप असं व्हायरल होतं की अटी आणि नियम लागू केलेले आहेत, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे किंवा ज्यांचं उत्पन्न जास्त आहे किंवा ज्या महिलांना या ठिकाणी एकाच कुटुंबातील सगळ्यांना लाभ भेटत आहे तर अशा महिलांना पैसे भेटणार नाहीत असा सुद्धा या ठिकाणी सवाल अनेकांनी केला होता. परंतु या ठिकाणी जर पाहिलं तर काही महिलांना रेग्युलर पैसे येत आहेत आणि काही गरीब महिलांना एकही रुपया येत नाही. बघा, ज्या खरोखर त्यांना गरज आहे त्यांना एकही रुपया आला नाही. तुम्हाला किती पैसे भेटले आत्तापर्यंत हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. तुमचा फॉर्मचा स्टेटस काय आहे हे सुद्धा चेक करायचं आहे आपल्याला. कशा प्रकारे चेक करणार आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं. बघा, हे सगळं चेक करण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच एक दोन मैत्रिणींना शेअर करायचा आहे. बघा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की शेअर करा आणि व्हॉट्सअपला ज्यांना हा व्हिडिओ पाठवाल त्यांनासुद्धा या ठिकाणी त्यांचीसुद्धा या ठिकाणी भरपूर त्यांना माहिती मिळणार. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या भावाच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा. तर बघा, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ladki bahin yojna बघा गेम चेंजर ठरली. एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, बघा यांनी भाषणामध्ये ओरडून सांगितलं की लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण. बघा, त्यांना म्हटले तर तुम्ही आम्हाला जास्तीत जास्त ताकद दिली तर आम्ही तुम्हाला या ठिकाणी 1500 वरून 2100 रुपये करू असं एकनाथ शिंदेसुद्धा म्हटले होते. बघा, परंतु या ठिकाणी जर पाहिलं ही योजना गेम चेंजर ठरून सुद्धा यंदाच्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला लाडकी बहीण योजनेमुळे मोठे यश मिळालं. बघा, विधानसभा निवडणुकांचा जो काही निकाल आहे हा लागल्यानंतर काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेचे उर्वरित पैसे देण्यात आले. बघा, विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा सत्ता मिळाली तर लाडकी बहीण योजनेचे पैसे 2100 रुपये करू, बघा हे वाढवून 2100 रुपये करू असं आश्वासनसुद्धा महायुतीचे जे काही नेते आहेत बघा त्यांनी दिलं होतं. परंतु अद्याप लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा जो काही वाढीव हप्ता आहे तो मिळालेला नाही. बघा, आता लाडक्या बहिणी योजनेचा पुढील हप्ता कधी मिळणार याबद्दल मोठी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. जे काही सूत्र आहेत बघा, त्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याच्या हप्त्यासाठी वाट बघावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता मकर संक्रांतीला येण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र अद्याप जानेवारी महिन्याचा हप्ता देण्याचा जो काही कुठलाच निर्णय सरकारने घेतला नाही. बघा, यामुळे आता लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्त्याची जी काही महिलांना वाट पाहावी लागणार आहे. बघा, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता देण्याचा जो काही निर्णय तो अजूनसुद्धा झालेला नाही आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना पुढील हप्त्यासाठी आता वाट पाहावी लागणार आहे. लाडक्या बहिणींच्या रकमेचा निर्णय कधी होणार याकडे बहिणींचं लक्षसुद्धा या ठिकाणी लागलेलं आहे.
आत्तापर्यंत किती महिलांना पैसे मिळाले? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यामध्ये बघा जुलै ते डिसेंबर असे बघा 6 महिन्यांचे पैसे जमा झाले आहेत आणि यामधील प्रत्येक महिन्याला 1500 रुपये असे मिळून बघा एकत्रित 9000 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. बघा राज्यभरामध्ये सुमारे 2.5 कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. मात्र आता जानेवारी महिन्याचे 15 दिवस उलटले तरीसुद्धा या महिन्याच्या हप्त्याबद्दल कोणतीही माहिती समोर आलेली नाही. पहा, हे पैसे कधी मिळणार याची कोणतीही माहिती या ठिकाणी समोर आलेली नाही. यामुळे बघा जानेवारीचा हप्ता आम्हाला कधी मिळणार असा जो काही सवाल आहे अनेक महिलांनी विचारायला सुरुवातसुद्धा केलेली आहे. तर काही दिवसांपूर्वी बघा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भामध्ये महत्त्वाचं वक्तव्य केलं. बघा मार्च महिन्यानंतरच लाडक्या बहिणीचा हप्ता 1500 रुपयावरून 2100 रुपये होणार आहे. बघा जे काही मार्च महिना आपला आता फेब्रुवारी नंतर मार्च म्हणजे एप्रिलपर्यंतच बघा या ठिकाणी 1500 रुपयावरून 2100 रुपये होणार आहे असं अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींच्या या ठिकाणी बघा खात्यामध्ये 2100 रुपये मिळतील असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलेले बघा. त्यानंतर मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा बजेटमध्ये यावर विचार केला जाईल असं सुद्धा सांगितलेलं बघा. त्यामुळे मार्च महिन्यामधील अर्थसंकल्पामध्ये योजनेमध्ये सुधारणा होण्याची जी काही शक्यता आहे बघा ती आहे. त्यानंतर महिलांना 2100 रुपये मिळणार का हे स्पष्ट या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रकारे काही पेपरला बघा असं सुद्धा आलेलं आहे की लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, जानेवारीचा हप्ता बघा कोणत्या तारखेला जमा होणार आहे अशी जी काही घोषणा बघा ती आदिती तटकरे यांनी केलेली बघा. जानेवारीचा जो काही हप्ता आहे बघा हा मध्यात आला तरी लाभार्थी महिलांना 7वा हप्ता अजून नाही. अखेर जानेवारीचा महिन्याचा हप्ता हा कधी येणार आहे हा सवाल सुद्धा अनेक महिलांनी या ठिकाणी विचारलेला आहे. तर बघा या ठिकाणी 26 जानेवारीला वितरण होणार बघा. अखेर जानेवारी महिन्याचा हप्ता कधी येणार आहे तर 26 जानेवारीला हा हप्ता येणार आहे असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे बघा या ठिकाणी. आत्तापर्यंत महिलांच्या खात्यामध्ये आपण बघितलं 6 हप्ते जमा झालेत बघा. जानेवारी महिन्यामध्ये 7वा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे याबद्दल सरकारकडून कोणतीच माहिती समोर आली नाही. संक्रांतीच्या मुहूर्तावर हा हप्ता जमा होणार अशी चर्चा होती. यामुळे लाडक्या बहिणीची संक्रांत गोड होणार होती. मात्र महिलांच्या खात्यामध्ये अद्याप पैसेच आले नाही, त्यामुळे लाडक्या बहिणीची संक्रांत कडू झाली. त्याचबरोबर आता या ठिकाणी 1500 रुपयाच्या किती वाट बघावं लागणार असा प्रश्नसुद्धा लाडक्या बहिणींना या ठिकाणी पडलेला आहे बघा. तर ज्या पण महिलांचे पैसे खात्यावर जमा झाले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये यस टाईप करा आणि ज्यांना कोणाचे बघा एकही रुपये जमा झाला नसेल त्यांनीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, नेमकं काय प्रॉब्लेम आला हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे बघा. आणि तुम्ही बघा अजूनसुद्धा आधार कार्ड वगैरे आपले कागदपत्र रेडी केली नसतील तर करून ठेवा. आता या ठिकाणी बघा ज्यावेळेस निवडणूक होत्या त्याच वेळेस याचे फॉर्म चालू होते. आता बऱ्याच महिलासुद्धा या ठिकाणी फॉर्म भरायच्या बाकी होत्या, तर ज्यांचे पण फॉर्म राहिलेत बघा त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी सरकारला विनंती करायला पाहिजे की आता आमचेसुद्धा फॉर्म भरून घ्या, कारण की बऱ्याच महिलांना या ठिकाणी पैसे भेटलेले नाहीत.
आणि काही कागदपत्राच्या अडचणीमुळे काहींचे फॉर्म सबमिट झाले नाही. त्यामुळे याची जी काही बघा तारीख ही सुद्धा वाढली पाहिजे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांना एकही रुपया भेटला नाही त्यांनी टाईप करा की तुम्ही फॉर्म कधी भरला होता, एक रुपया आला नाही तुमच्या खात्यावर किंवा अर्धेच हप्ते आले, काही काहींना अर्धेच हप्ते आलेत, काही काहींना या ठिकाणी एकही रुपया भेटला नाही फॉर्म भरूनसुद्धा.